नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण शिवजयंती निमित्त एक सुंदर भाषण बघणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, माझे नाव राम आहे. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज, मराठा साम्राज्याचे संस्थापक यांची शिवजयंती आज आपण साजरी करतो. 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला. चाणक्य युक्ती, अभूतपूर्व सामर्थ्य आणि शिस्तबद्ध लढा देऊन यशस्वीपणे भव्य दिव्य असे मराठा साम्राज्य त्यांनी उभारले. प्रादेशिक विस्तारासोबत महाराजांनी अनेक किल्लेसुद्धा उभारले. शिवाजी महाराजांचे नाव शिवाई या देवतेवरून ठेवण्यात आले. महाराजांनी छोटी पण निष्ठावंत आणि शिस्तबद्ध अशी फौज घेऊन मुघल साम्राज्य नेस्तनाबूत केले. गनिमी पद्धतीने उभे राहिलेले साम्राज्य आपल्याला एक वेगळी शिकवण देऊन जाते. मराठी आणि संस्कृत भाषेचा वापर करण्यास त्यांनी प्रोत्साहन दिले. अशा या माझ्या राजाच्या कीर्तीला कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.